कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून शेतकऱ्यांच्या शेतातील ऊसाची वाढ 40 काड्यांपर्यंत शक्य झाली आहे. या तंत्रज्ञानामुळे शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ होणार आहे आणि उत्पादन खर्चात 40% बचत. Baramati Agriculture Development Trust, Microsoft and ऑक्सफोर्डच्या संयुक्त विद्यमाने ही शेती केली जात आहे. राज्यातील 1000 शेतकऱ्यांच्या शेतामध्ये प्रायोगिक तत्वावर आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून हे पीक घेण्यात आले आहे. Krushik 2025 प्रदर्शनामध्ये AIच्या माध्यमातून घेतलेल्या ऊस पिकाचे प्रात्यक्षिक पाहता येणार आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेची ही जादू आहे, त्यावर तुमचा विश्वास बसत नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
आपण पाहू शकता, हा वेदर स्टेशन आहे की जो सोलर पॉवर आहे आणि याच्यामुळे आपल्याला वातावरणाच्या खूप साऱ्या घटकांबद्दल माहिती मिळते, जसं की वाऱ्याची गती, विंड व्हेलॉसिटी म्हणतो आपण, लाईट इंटेन्सिटी किती आहे, टेम्परेचर किती आहे हवेचं, या सगळ्या गोष्टी आपल्याला वेदर स्टेशनमधून मिळतात. आणि आपला जो सेन्सर युनिट आहे, जसं तुम्ही पाहिलं असेल मॉइश्चर सेन्सर आहे आपला, तर तो आपल्याला इरिगेशनमध्ये मदत करतो की ज्याच्यात आपण दोन लेवलला तो डीप आणि वरच्या लेअरला अशा दोन लेअरमध्ये सॉईलच्या तो घातलेला आहे, की ज्याच्यामुळे आपल्याला सॉईलचं रिअल टाईम मॉइश्चरचा डेटा हा आपल्या सर्व्हरला डेली बेसिसवर येतो. तसंच तुम्ही पाहिलं असेल तर याच्यात pH sensor आपण वापरलेला आहे, EC sensor आपण जे म्हणतो इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी, तो सेन्सर देखील आहे. नंतर लीफ वेटनेस सेन्सर देखील आपला आहे की जो आपल्याला रिअल टाईममध्ये सॉईलचा आणि क्रॉपचा डेटा कलेक्ट करायला मदत करतो. शेतकऱ्यांना माहिती घेताना सोपं व्हावं म्हणून प्रत्येक प्लॉट समोर असे AI आणि नॉन AIचे बोर्ड लावलेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता, शुगरकेन हा आपला क्रॉप आहे, व्हरायटी आहे 86032. टोटल एरिया जो आपला AIसाठी वापरलेला आहे 86032ला तो आहे 2.5 गुंठे. लागवडीचा दिनांक आहे 1/3/2024. डिस्टन्स होतं 7 बाय 1.5 फूट आणि प्लांट पॉप्युलेशन इथे आपण वापरलेली आहे 160. तसंच तुम्ही 86032साठी नॉन AIसाठी पण हा बोर्ड बघू शकता की ज्याच्यावर शेतकऱ्यांना त्यांची त्या प्लॉटची डिटेल माहिती भेटू शकते, ज्याच्यामुळे त्यांना दोन्ही कम्पेअर करताना सोपं होतं.